नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. राज्यभरामध्ये पुढील 3 दिवसामध्ये म्हणजेच 17, 18 आणि 19 जून रोजी राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार वादळी वारे, विजांच्या गडगडाटासह मुसळधार पावसाची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे. पुढील 3 दिवसात होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर बघणार आहोत. काही जिल्ह्यांमध्ये पावसाची उघडीप देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर आढावा आपण बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण बघूया किनारपट्टीला सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा जोरदार पाऊस राहील. राजापूरकडे देखील पावसाचा जोर जास्त आहे पुढील 3 दिवसामध्ये आणि लगतच्या काही परिसरामध्ये विजयदुर्ग, खारेपाटण, गगनबावडा, रायपतन, राजापूर, वाडापेठ, पुरंगड, लांजा हा जो सर्व काही परिसर आहे मुसळधार पावसाची शक्यता आहे. रत्नागिरी, नेरवा, मुलगुंड तसेच बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर या सर्व परिसरामध्ये पावसाचा जोर जास्त वाढलेला आहे. अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. माखजन, कोयना, पाटण या ठिकाणी देखील अतिमुसळधार पाऊस बघायला मिळू शकतो पुढील 3 दिवसामध्ये. गुहागर, चिपळूण, खेड, दापोली, प्रतापगड हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र जबरदस्त विजांचा गडगडाट आणि जोरदार पावसाची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये असून गुहागर, दिवेआगर या ठिकाणी देखील पावसाचा जोर जास्त आहे. तर रायगड जिल्ह्याकडे जर बघितलं पुढील 3 दिवसात मुरुड, जंजिरा, काशीद, रेवदंडा, रोहा, नागोठाणा तसंच ताला, इंदापूर, जेते, लवासा, शिरगाव, सुधागड, आंबेवाणे, कोलवण सर्वत्र मुसळधार पावसाची शक्यता पुढील 3 दिवसात आहे. अलिबाग, चोंडी, पिजरी, पेन, शिरोली, खोपोली, कासमत सर्वत्र या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतो पुढील 3 दिवसामध्ये. तर मुंबईकडे नेरळ, नवी मुंबई, मुंबई, ठाणे, उल्हासनगर जोरदार पावसाची शक्यता आहे पुढील 3 दिवसामध्ये, म्हणजे 17, 18 आणि 19 जून रोजी पावसाचा जोर वाढलेला आहे. वसई विरार, वाडा, शहापूर, पालघर, पालघरच्या बऱ्याच भागामध्ये जोर वाढलेला आहे पुढील 3 दिवसात. सपाली, गोदमल, मानूर, पालघर, बोईसर, वानगाव, कासाकुळ, वाडा, परळी, कुदन या सर्व परिसरामध्ये जबरदस्त पावसाची शक्यता पुढील 3 दिवसात आहे. तर मित्रांनो, इकडे नाशिक जिल्ह्याकडे जर बघितलं पुढील 3 दिवसात तर नाशिकच्या काही भागांमध्ये जोर जास्त बघायला मिळू शकतोय. जसे की या ठिकाणी खरपाडा, शेवगा, हरसूल, लाडाची हा जो काही लगतचा काही परिसर आहे, नाशिक, देवळाली, पांढुर्ली जोरदार पाऊस राहील. त्र्यंबक, वाडीवारते, मुंडेगाव, इगतपुरी, सनवाड, परळी तसंच खोडाला हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये आहे. आणि नाशिकच्या या भागामध्ये मध्यम स्वरूपात पाऊस बघायला मिळू शकतो. भाग बदलत जोरदार पाऊस. सटाणा, देवळा, कळवण, चांदवड, दोधांबे, वणी या परिसरामध्ये पावसाचा जोर पुढील 3 दिवसात जास्त वाढत आहे. या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये आहे. मालेगाव, मनमाड, येवला या ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील.
पाटोदा, लासलगाव, निफाड, माळसाकोरे, देवगाव, मंजूर मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस या ठिकाणी पावसाचा जोर वाढत आहे. निमगाव, सिन्नर, सिन्नर, वावी मध्यम स्वरूपाचा राहील. सिन्नरकडे पावसाचा जोर जास्त वाढत आहे. सिन्नर, देवळाली, पांढुर्ली, डुबेर, तिरडे तस आसपासचा जो सर्व परिसर आहे, नांदूर शेंगोटे या सर्व काही परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये आहे. कोपरगावकडे मध्यम स्वरूपाचा राहील. अहिल्यादेवीनगरकडे या ठिकाणी कोपरगाव, शिर्डी, पुलतांबा, जवळकी, केलवड मध्यम सरींची शक्यता आहे. कोपरगाव, श्रीरामपूर मध्यम स्वरूपाचा. संगमनेर आणि अकोला हा जो काही परिसर आहे, अकोलाकडे जोर जास्त आहे संगमनेरपेक्षा. तर संगमनेर, आश्वी, लोणी या काही परिसरामध्ये मध्यम सरींची शक्यता आहे. भाग बदलत जोरदार पाऊस पुढील 3 दिवसात. तर राहुरी, घोडेगाव मध्यम स्वरूपाचा. भगूर पाथर्डीकडे जोर थोडा कमी आहे, हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. तसेच काडा, जामखेड, शेवगाव या ठिकाणी हलक्या मध्यम सरी. श्रीगोंदाकडे पावसाचा जोर थोडा जास्त वाढलेला आहे. श्रीगोंदा, पारगाव सुद्रुक, भोर हा जो काही सर्व परिसर आहे, लगतचा परिसर, लोणी, पारगाव सुद्रुक, घारगाव, कोठूल या सर्व परिसरामध्ये मध्यम सरींची शक्यता आहे. तसेच या ठिकाणी पारनेर, सुपे हा जो काही परिसर आहे, भालवानी, टाकळी, डोंकेश्वर, आळकोटी या सर्व काही परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. पारनेरकडे पावसाचा जोर वाढलेला आहे पुढील 3 दिवसामध्ये. अहिल्यादेवीनगरपेक्षाही जोर जास्त आहे पुणे जिल्ह्यामध्ये. तर घारगाव, अळकुटी, शिरूर, जुन्नूर, मंचर, चाकण जोरदार पावसाची शक्यता आहे. पुण्याच्या या भागाकडे पावसाचा जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतोय. पुनावाले, कोलवण, सुसगाव, दायरी, सोनापूर, पुणे, शिवापूर, सासवड, लोणी, काळभोर, वाघोली जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील 3 दिवसात आहे. लोणंद फलटणकडे मध्यम स्वरूपाचा, बारामतीकडे हलक्या मध्यम सरी देखील बघायला मिळू शकत आहे या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये. तर साताराच्या पश्चिमेला अतिमुसळधार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. जबरदस्त पावसाची शक्यता पुढील 3 दिवसात आहे. 17, 18 आणि 19 जून रोजी मेदा, वसरपोट, सौराट, अरश, शिंगावडे जोर जास्त आहे या ठिकाणी. तसंच या ठिकाणी बघितलं मध्यम स्वरूपात राहील. सातारा, कोरेगाव, रहिमतपूर, अंदा, पुसा, सावेली, वडूज, कठावणी, धाल, मोल, आद्राकी, नांदल, फलटण, लाटे, बारामती सर्वत्र या ठिकाणी जास्त ठिकाणी मध्यम स्वरूपाचा. बारामतीकडे थोडा जोर कमी आहे आणि करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलू, सोलापूरकडे जोर थोडा कमी आहे या ठिकाणी. करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलू हलक्या मध्यम सरी. कुर्डुवाडीकडे मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय. पंढरपूर, माहोळ, चलगाव, सोलापूर, अक्कलकोट हलक्या मध्यम सरी शक्यता आहे. मित्रांनो, सांगलीकडे जोर जास्त आहे. जत संख हलक्या सरी राहतील. सांगलीकडे जोर जास्त आहे. सांगली, कुरुंदवाड, कुडाची अथणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा. तासगाव, कुची नागज, विटा, मायणी या ठिकाणी देखील पावसाचा जोर वाढलेला आहे. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. सांगलीपेक्षाही जोर जास्त आहे कोल्हापूरकडे पुढील 3 दिवसामध्ये. कोल्हापूर, ज्योतिबा हिल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर जोरदार पाऊस राहील. मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. नरसिंहपूर तसंच कोकरूड, मलकापूर या ठिकाणी देखील जोरदार पावसाची शक्यता आहे.
परोळा, संगरूळ, गगनबावडा, राधानगरी या ठिकाणी अतिमुसळधार पाऊस देखील बघायला मिळू शकतो पुढील 3 दिवसामध्ये. कडगाव तसं आजरा, नेसारी लगतच्या काही परिसरामध्ये या ठिकाणी देखील मुसळधार पावसाची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये आहे. तर मित्रांनो, तर मराठवाड्याकडे बघूया काय परिस्थिती आहे. तर मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगरकडे जर बघितलं पुढील 3 दिवसामध्ये तर दहिगावने, धाकेपाल, पैठण, भक्तापूर मध्यम सरींची शक्यता आहे. गंगापूर आणि वैजापूरकडे देखील मध्यम स्वरूपात राहील. बिडकीन, निंबे, जळगाव आणि छत्रपती संभाजीनगर मध्यम स्वरूपात. छत्रपती संभाजीनगरच्या या भागाकडे जोर थोडा कमी आहे. सेंद्रमळी, सी पिपरी, काचोड, पाचोड या ठिकाणी जोर थोडा कमी झालेला देखील बघायला मिळू शकतोय. दौलताबाद, एलोरगुफा, देवगाव, हतनूर, कन्नड, अंबाला, साईगाव आणि चाळीसगाव मध्यम सरींची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये. तर फुलंब्री, विरामगाव, पिशोर, सिल्लोड या ठिकाणी जोर थोडा कमी आहे. जालना जिल्ह्याच्या उत्तरेला जाफराबाद, समतनगर, असनाबाद, दाभाडी, भोकरदन हा जो काही परिसर आहे या ठिकाणी बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी बघायला मिळू शकत आहे या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. जालना जिल्ह्याच्या बाकी भागाकडे जर बघितलं, जालना, गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबड, ईश्वरनगर, तानवाडी, वडीगोद्रा, मजगाव, शेवता हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये. तर मित्रांनो, बीड जिल्ह्याकडे बीड, गेवराई या ठिकाणी हलक्या मध्यम सरी, माजलगावकडे पावसाचा जोर थोडा वाढलेला बघायला मिळू शकतोय. तसेच हा जो काही परिसर आहे आंबेजोगाई, धारूर, केज, येळंब, चौसाळा सर्वत्र हलक्या मध्यम सरी आणि धाराशिवकडे धाराशिवच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. कळंब, मासा, तारखेडभूम हलक्या मध्यम स्वरूपात पावसाचा जोर वाढलेला आहे. येडशी, पेठ, खामगाव, धाराशिव, बेलिम आणि तुळजापूरकडे पुढील 3 दिवसात जोर जास्त आहे. लातूरकडे मात्र जोर थोडा कमी आहे. लातूर, औसा, निलंगा, श्रवणपाल, उदगीर हलक्या सरींची शक्यता, हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता. तुरळक ठिकाणी होऊ शकतो जोरदार पाऊस. लातूर रोड, रेणापूर, बोडखा, अहमदपूर, बर्दापूर, घाटनांदुरा हा जो सर्व काही परिसर आहे, राणी सावरगाव, परळी सर्वत्र हलक्या मध्यम सरी. लातूरपेक्षा जोर थोडा जास्त आहे परभणीकडे. तर या ठिकाणी हा जो काही सर्व परिसर आहे झरी, बोरी, जिंतूर, सैलू, पाथरी मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. परळी, गंगाखेडकडे देखील मध्यम स्वरूपात होऊ शकतोय. नांदेडमध्ये हलक्या मध्यम सरी, पूर्णा, बासमत, नांदेड, वाघाळा हा जो सर्व परिसर आहे, अर्धापूर, मुखेड, भोकर सर्वत्र हलक्या मध्यम सरी, जोर थोडा कमी आहे. लोहा बुजुर्ग, कवठा, नरसी हलक्या मध्यम सरींची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये आहे. हिमायतनगरकडे मध्यम स्वरूपाचा होऊ शकतो. उमरखेड, हदगाव, तामसा हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता आहे. हिंगोलीकडे मात्र नांदेड जिल्ह्यापेक्षाही जोर कमी आहे. सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा, नागनाथ सर्वत्र या परिसरामध्ये जर बघितलं हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळू शकते 17, 18 आणि 19 जून रोजी. मित्रांनो, आता पुढील 3 दिवसामध्ये विदर्भात पावसाचा जोर वाढत आहे काही जिल्ह्यांमध्ये. तर नागपूरमध्ये बघितलं पावसाचा जोर वाढतोय पुढील 3 दिवसात.
पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, डोरली मध्यम स्वरूपाचा. सावनेर, उमरी, परशिवनी, वाघोली, कामपट्टी विजांचा गडगडाट मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. भंडाराकडे नागपूरच्या तुलनेत जोर थोडा कमी आहे, मात्र बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय. भंडारा, वारथी, चिखली, मौदा, धर्मापुरी, बार्शीसोली, कंधारी, रामटेक सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. तुमसर, तिरोरा या परिसरामध्ये जोर कमी आहे. तसेच उमरेड, खैरगाव, भिवापूर, पवनी, गोतंगावडी याला हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. गोंदियाकडे बघितलं तर गोंदियाकडे पावसाचा जोर वाढलेला आहे. गोंदिया, लांजी, आमगाव, गोरेगाव, साखरीतोळा मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये. गडचिरोलीकडे मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी मध्यम सरी, मुरुमगाव, कापसी, गडचिरोली मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. दक्षिणेला जोर जास्त आहे, जोरदार पाऊस. मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, रेपनपल्ली या परिसरामध्ये जोरदार देखील बघायला मिळू शकतोय. आणि चंद्रपूरकडे जवळपास राजुरा, चंद्रपूर, भद्रावती आसपासच्या सर्व परिसरामध्ये मध्यम स्वरूपात भाग बदलत जोरदार पाऊस. यवतमाळकडे जर बघितलं तर यवतमाळच्या देखील बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. यवतमाळमध्ये वणी, कायर मध्यम स्वरूपाचा. तसंच हा जो काही परिसर आहे पांढरकवडा, करंजी, मोहाडा, घाटंजी, परवा, पेंढारी मध्यम स्वरूपात भाग बदलत जोरदार पाऊस. रुई, जवई, आर्णी या ठिकाणी जोर जास्त आहे. देहानी, साक्री, दिग्रस हलक्या स्वरूपात. तसेच कलाम, जोतमोहा, यवतमाळ मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. वर्धा जिल्ह्याकडे पावसाचा जोर वाढतोय पुढील 3 दिवसामध्ये. वर्धा, सेलू, तुळजापूर, हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. उत्तर भागात देखील जोर वाढलेला आहे. लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, कारंजा या परिसरामध्ये आणि अमरावतीकडे देखील जोर वाढलेला आहे. पुढील 3 दिवसामध्ये अमरावती, नांदगाव, मोझरी जोरदार पावसाची शक्यता आहे. चांदूर बाजार, ब्राह्मणवाड, थडी, मोर्शी, अचलपूर, चिखलदरा, चिखलदरा, रसाल, धारणी सर्वत्र या ठिकाणी पावसाचा जोर वाढलेला आहे. अकोलाकडे अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा या ठिकाणी जोर जास्त आहे. मात्र वाशिमकडे जोर कमी आहे, हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. वाशिम, मालेगाव, मरसूळ, रेठाळ, रिसोड, मंगळूरपीर या ठिकाणी हलक्या सरींची शक्यता जास्त भागामध्ये. तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस. बुलढाणाच्या देखील काही भागामध्ये जोर कमी आहे. मेहकर, लोणार, देऊळगाव राजा, मोहरा, चिखली या ठिकाणी जोर कमी आहे. मात्र उत्तरेला बुलढाणा, मोटाला, खामगाव, मलकापूर, जळगाव, जामोद मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. आणि मित्रांनो, खानदेशात पावसाचा जोर जास्त वाढत आहे. जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर मध्यम ते जोरदार पाऊस. फैजपूर, जानोरी, हिरापुरा, आडगाव, आडवड, चोपडा, काढोरे, जालोद, धरणगाव, एरंडोल जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आहे. पाचोरा आणि भडगाव हा जो काही परिसर आहे, पाचोरा तसेच म्हसवड, परोळाकडे परोळा, म्हसवड मध्यम स्वरूपाचा. पाचोराकडे जर बघितलं, पाचोरा, भडगाव या ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता आहे. पाहूर, जामनेर आणि बोदवडकडे देखील मध्यम स्वरूपात राहील. धुळे जिल्ह्याकडे या ठिकाणी जळगावपेक्षाही जोर जास्त आहे. धुळे जिल्ह्यामध्ये धुळे, साक्री, चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर आणि सिंदखेडा या सर्व परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. नंदुरबारकडे नंदुरबार, रनाळा, कोपरली, शहादा, धनोरा, बोरचाक, सुतारे, आचाले सर्वत्र जोरदार पाऊस. अक्कलकुवा, अकरणी या ठिकाणी देखील पावसाचा जोर जास्त आहे, मुसळधार पाऊस.
नवापूर, विसरवाडी, आमली, कोकसे, पानगाव सर्वत्र विजांचा गडगडाट, जोरदार पावसाची शक्यता पुढील 3 दिवसामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिले असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.